नमस्कार श्रोते हो, सादर करीत आहे श्यामची आई, लेखक साने गुरुजी, रात्र सहावी, थोर अश्रू. चला तर मग आपण कथा ऐकूयात. लहानपणापासून दोन्ही वेळा स्नान करण्याची मला सवय लागली आहे. श्यामने सुरुवात केली. संध्याकाळी मी खेळावयास जात असे. छप्पोपाणी, लंगडी, धावणे, लपंडाव, लक्ष्मीबाई ताक दे, डेरा फुटला मडका दे असे नाना प्रकारचे खेळ आम्ही खेळत असू. खेळ खेळून आलो म्हणजे मी आंघोळ करीत असे. आई मला पाणी तापवून ठेवीत असे. आई गंगाळात पाणी आणून देई व माझे अंग चोळून वगैरे देई. दोन्ही वेळा स्नान करण्याची पद्धत फार चांगली. रात्री निजण्याच्या आधी आंघोळ झालेली असली तर शरीर स्वच्छ, निर्मळ व हलके वाटते. निजावयाच्या आधी आपण प्रार्थना करतो, हे मनाचे स्नान. शरीर व मन स्वच्छ असले म्हणजे झोप कशी गाढ येते. एके दिवशी मी नेहमीप्रमाणे खेळून घरी आलो. सदरा काढला, शेंडीला तेलाचे बोट लावले व धोंडीवर जाऊन बसलो. धोंडी म्हणजे आंघोळ करण्याचा एक दगड. आंघोळीची एक मोठी धोंड होती. आंघोळीचे पाणी तोंडलीच्या वेलात जात होते. संध्याकाळची आंघोळ, तिला फारसे पाणी लागत नसे. आईने खसखसा अंग चोळून दिले. उरलेले पाणी मी अंगावर घेऊ लागलो. पाणी संपले व मी हाका मारू लागलो, आई अंगपूस माझे, पाणी सारे संपले, थंडी लागते आहे मला, लवकर अंगपूस. मी ओरडू लागलो. श्याम म्हणाला, माझ्या लहानपणी टॉवेल, पंचे आमच्या गावात फार झाले नव्हते. वडील पुरुष मंडळी धोतर पिळून त्यालाच अंग पुशीत असत. एखादे जुनेर मुलांचे अंग पुसण्यासाठी असे. संध्याकाळी आई आपल्या ओचालाच माझे अंग पुशी. आई आली व तिने माझे अंग पुसले व म्हणाली, देवाची फुले काढ. मी म्हटले, माझे तळवे ओले आहेत आई, त्यांना माती लागेल आणि माझे खालचे तळवे पुस. तळवे रे ओले असले म्हणून काय झाले रे श्याम, कशाने पुसू ते? आई म्हणाली, तुझे ओचे धोंडीवर पसर. ओचे म्हणजे पदर. त्यावर मी पाय ठेवीन, पाय टिपून घेईन व मग उडी मारीन. मला नाही आवडत ओल्या पायाला माती लागलेली. पसर तुझा ओचा. मी घट्ट धरून म्हटले.
हट्टी आहेस हो श्याम, अगदी. एक एक खूळ कुठून शिकून होतो येतोस कोणास ठाऊक. हं, ठेवा पाय. आईने आपले ओचे धोंडीवर पसरले. मी माझे पाय त्यावर ठेवले. नीट टिपून घेतले व उडी मारली. आईचे लुगडे ओले झाले. त्याची मला पर्वा नव्हती. तिला थोडेच ते त्यावेळेस बदलता येणार होते. परंतु मुलाच्या पायाला माती लागू नये, त्याची हौस पुरवावी म्हणून तिने आपले लुगडे ओले करून घेतले. ती मुलासाठी काय करणार नाही, काय सोसणार नाही आणि काय देणार नाही. मी घरात गेलो व देवाची फुले काढू लागलो. आई निरंजन घेऊन आली व म्हणाली, श्याम, पायाला घाण लागू नये म्हणून जपतोस, तसाच मनाला घाण लागू नये म्हणून जप हो. देवाला सांग शुद्ध बुद्धी दे म्हणून. गड्यांनो, किती गोड शब्द आहेत हे. आपले शरीर व आपले कपडे यांना स्वच्छ राखण्यासाठी आपण किती धडपडतो, किती काळजी घेतो कपडे स्वच्छ राहावे म्हणून. धोबी आहेत, बूट स्वच्छ राहावेत म्हणून बूटपुसे आहेत, अंगाला लावायला चंदनी साबण आहेत. शरीरास व कपड्यास मळ लागू नये म्हणून साऱ्यांचे प्रयत्न आहेत. परंतु मनाला स्वच्छ राखण्याबद्दल आपण किती जपतो. देवळाला रंग देतो, परंतु देवाची वास्तपुस्तकही घेत नाही. मन मळले तर रडता का कधी? आपले मन निर्मळ नाही म्हणून रडणारा भाग्यवान विरळाच. ते थोर अश्रू या जगात दिसत नाहीत. कपडा नाही, अन्न नाही, परीक्षा नापास झाली, कोणी मेले तर येऊन सारे रडतात. या सर्व गोष्टींसाठी अश्रूंचे हौद डोळ्यांजवळ भरलेले आहेत. परंतु मी अजून शुद्ध निष्पाप होत नाही म्हणून कोणी तळमळतो का? अजून माझे मन घाणीत बरबटलेलेच आहे असे मनात येऊन कितीकास वाईट वाटते बरे. मीराबाईने म्हटले आहे, असुवन चल सिंच प्रेम वेली बोई. अश्रूंचे पाणी घालून प्रेमाची ईश्वरी भक्तीची वेल मी वाढविली आहे. हा मीराबाईचा चरण मी कितीदा तरी गुणगुणत असतो. अश्रूंनी तुडुंब भरलेल्या हृदयातच भक्तीच्या कमळाचा जन्म होत असतो. श्रोते हो, कथावाचन संपले. माझ्या कथा आपण आवडीने ऐकता त्याबद्दल आपले खूप खूप मनापासून धन्यवाद. माझ्या कथेला लाईक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती.